नमस्कार. गीतांजलीमधील 89वी कविता आहे अर्थ शून्य परिणाम. माझ्या स्वामीची इच्छा आहे की माझ्याकडून कठोर कर्णकर्कश शब्द येऊ नयेत, म्हणून मी हळू आवाजात पुटपुटतो. माझे मंतव्य मी गाण्याच्या रूपात गुणगुणतो. राजरस्त्यावर, बाजारात माणसांची गर्दी उसळली. विक्रेते आणि गिराईके तिथे गोळा झालेत. कामाचा धबडगा असूनही मध्यान्हीला मला कामावर अचानक सुट्टी मिळाली. अशा वेळी माझ्या उद्यानात फुले बहरू देत आणि दुपारच्या वेळी आळसावलेल्या मधमाशा माझ्या बागेत गुंजारव करू देत. चांगलं वाईट, भद्र अभद्र यांच्या संघर्षात मी आयुष्याचा बराच काळ घालवलाय. माझ्या रिकाम्या कार्यशून्य दिवसांमधल्या मित्रानं मला त्याच्याकडे आकृष्ट केलं आहे. ती हाक कोणत्या अज्ञात अर्थ शून्य परिणामासाठी असेल मला कळत नाही. ती हाक कोणत्या अज्ञात अर्थ शून्य परिणामासाठी असेल मला कळत नाही, मला कळत नाही. धन्यवाद.